ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दीक्षा दिली आणि त्यानंतर आपल्या जीवनामध्ये परिवर्तन झालं. त्यापूर्वीचं जीवन जे आपलं फार खडतर होतं, फार गरिबीचं होतं आणि आपले घर कुठं असायचे, गाव कुसा बाहेर असायचे. अतिशय अशा ज्या वस्ती असायच्या, ज्याला आपण स्लम एरिया म्हणतो, अशा स्लम एरियामध्ये आपलं असायचं. लोक आपल्या सावलीपासूनही आपल्याला विटाळ मारत होते. अशा ठिकाणी आपण होतो. पण बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धम्माची दीक्षा दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला आणि या आमूलाग्र झालेल्या बदलामुळे आपण अनुकूल ठिकाणी वास करायला लागलो. म्हणजे आपले काय सगळे जे काही बंधव होते ते सगळेजण शिकायला लागले. शिकल्यामुळे त्यांना नोकऱ्या लागल्या. नोकऱ्या लागल्यामुळे त्यांनी चांगले मोठे मोठे घर बांधले. आज जर आपण बघितलं तर आपले जे काही बौद्ध बांधवांचे जे घर आहेत, या प्रत्येक घरामध्ये आपल्याला भगवान बुद्ध आणि बाबासाहेब यांची प्रतिमा दिसतात. म्हणजेच काय, एका विज्ञानवादी आणि प्रज्ञासूर्य असणाऱ्या अशा लोकांच्या, महामानवांचे जर जे फोटो असतील, पुतळे असतील, जर आपल्या घरामध्ये आले असतील, तर खरंच त्या गोष्टीमुळे आपल्या विचारांमध्ये बदल घडतो आणि याच्यामुळे आपले हे घर सर्वांग सुंदर झालेले आहे. म्हणजे म्हणून आपण बाबासाहेब आणि भगवान बुद्ध यांच्या विचारानुसार जीवन जगत असल्यामुळे आपण अनुकूल ठिकाणी आलेलो आहोत, अनुकूल विचार निर्माण झालेले आहेत. म्हणून आपले जे घर आहेत हे कोणत्याही कर्मकांडापासून दूर असतात. कर्म सिद्धांताचा वापर करून आपण आपलं निरळीच्या घामाने आणि कष्ट करून आपण आपलं घर सर्वांग सुंदर बनवलं आणि त्याच पद्धतीने आपलं मनही त्या ब्रह्मविहारासारखं, म्हणजेच काय, म्हणजे मुदिता, करुणा, उपेक्षा ह्या ज्या भावना आहेत त्याच्यामध्ये आपलं मन आपण सदैव रममाण करत असतो आणि त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला चांगले विचार येत असतात. तर आपल्या लक्षात आलंय की ही गाथा किती महत्वाचं आहे. म्हणून बनसोडे परिवाराने अनुकूल ठिकाणी असं वास केलेला आहे. म्हणजे येवलेवाडीच्या या परिसरामध्ये, म्हणजे 2 नंबरच्या गल्लीमध्ये त्यांनी असं सुंदर असं घर वास्तू बांधली आणि अनुकूल ठिकाणी ते आलेले आहेत. म्हणजे जरी ते सुरुवातीला येताना येवलेवाडी मधला हा जो पाटील वस्तीचा हा भाग मान्य करतो की पहिले थोडा स्लम एरिया असेल, पण त्याचं परिवर्तन झालं. काही झोपड्या दिसतात का आता येवलेवाडीमध्ये? कुठे गेलं तर झोपडी दिसत नाहीये. प्रत्येकाने असे पक्के घरं बांधले, चांगले घरं बांधले, त्यांच्या घरातल्या वास्तूही चांगल्या आहेत, कशाही नाही आहेत. तर या पद्धतीचं आपण जी साधलेली प्रगती आहे, तर हे प्रगतीचं लक्षण म्हणजे अनुकूल ठिकाणी वास करणे. आणि अनुकूल ठिकाणी वास केल्यामुळे मुलांना शिक्षणासाठी मदत होते, त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये त्यांना चांगल्या गोष्टीचा लाभ होतो, धम्म तिथं चांगल्या प्रकारे रुजू होऊ शकतो. आणि अशा पद्धतीनं एक धम्माला धम्मधर असणारे एक कुटुंब आपल्यासमोर निर्माण होतं. आणि हा आदर्श बनसोडे परिवाराने, त्यांचे भाऊ शहाजी असोत, तानाजी असो, त्यांच्या धर्मपत्नी असो, दोघी आपल्या धम्म कार्याच्या बलानुसार ते कार्य करत असतात आणि अतिशय कष्टपूर्वक आपल्या जीवनाने ही वास्तू त्यांनी सर्वांसमोर उत्पन्न केली, एक आदर्श सर्वांसमोर घालवला. हा एक महत्त्वाचा भाग आहे. यानुसार आपण हे शिकलं पाहिजे, हे घेतलं पाहिजे. म्हणून आजचा जो विधी जो आहे, हा धम्मसंस्काराचा विधी, हा काही फक्त आपण याच्यातून फक्त काही कर्मकांड करत नसून कर्मसिद्धांत दाखवण्याचा प्रयत्न करतो की बाबा आम्ही घर बांधलं म्हणून तुम्ही पूजेला असं नाहीये. तर आम्ही जे काही चांगलं काम केलं त्या पुण्याचं पुण्यार्जन तुम्हाला करता आलं पाहिजे. त्याच्यानुसार तुमच्याही जीवनामध्ये त्या पद्धतीचा आदर्श निर्माण झाला पाहिजे. ह्या पद्धतीचं एक आदर्श उदाहरण या कुटुंबाने आपल्यासमोर घातलेलं आहे. म्हणून बनसोडे कुटुंबाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की एक आदर्श बौद्ध समाज घडण्याकरता एक आदर्श कुटुंबाची किती नितांत गरज असते. आणि अशा पद्धतीचं सर्वांना बोलून या संघामध्ये लहान मुलं आहेत, मुली आहेत, उपासक उपासिका आहेत, त्याच पद्धतीने आदर्श आमच्या समाजाला असा समता सैनिक दलाचा एक इथं दल आलेला आहे. आमचे बोधाचार्य कांबळे साहेब आलेले आहेत. म्हणजे असे प्रतिष्ठित व्यक्ती जे आहे समाजामध्ये, जे धम्मानुसार आचरण करतात, त्या आचरणाला अनुरूप अशा पद्धतीचं उदाहरण त्यांनी घालून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण गोष्ट समजून घेतली पाहिजे.
खाली बस. खाली बस.
तर ज्याला जिथं जागा असेल त्यांनी लवकरात लवकर येऊन बसा, म्हणजे जेणेकरून अवघ्या 5 ते 10.
बस.